वर्तमान काळात mahabodhi vihar हे नाव सर्वत्र लोकांच्या तोंडात आहे. हे तेच ठिकाण आहे ज्या ठिकाणी शाक्य वंशाचे राजकुमार सिद्धार्थ गौतमांना पूर्ण ज्ञानाची प्राप्ती झालेली होती आणि बुद्ध म्हणून त्यांना सर्वत्र ओळखले जाऊ लागले होते आणि आहे. हे mahabodhi vihar पूर्वीचा मगध तर वर्तमानातील बिहार या राज्यात स्थित आहे. हा mahabodhi vihar चर्चेचा विषय बनण्यामागचा कारण धार्मिक आहे. mahabodhi vihar बिहार राज्यातील बोधगया अथवा budhgaya एक महाबौद्ध विहार आहे. विशेषतः माहितीप्रमाणे ज्या ठिकाणी हे विहार स्थित आहे म्हणजे बोधगयामध्ये, त्या ठिकाणी काही इतर धर्माच्या लोकांकडून ह्या ठिकाणी आपली मालकी गाजविताना पाहावयास मिळालं. त्यामागचा कारण आर्थिक लोभ अथवा काही पण असू शकतो आणि ह्याच कारणामुळे बोधगयामधील हे बौद्ध धर्माचे पवित्र स्थान गंभीर चर्चेचा विषय बनून जगासमोर आलाय. नुकतं बोधगयाच नाही तर कुशीनगर, लुंबिनी व सारनाथ ह्यासारख्या महत्त्व प्राप्त केलेल्या बौद्ध धर्मातील पवित्र स्थानांवर चिंता दर्शविली जात आहे. विशेषतः बोधगया ह्या ठिकाणी असलेला हा mahabodhi vihar गैरबौद्ध हिंदूंच्या ताब्यातून मुक्त करून त्याचे व्यवस्थापन बौद्धांकडे सोपवण्यासाठी बोधगया मुक्ती आंदोलन ठिकाण ठिकाणी करण्यात आले आहे, ज्यात एकोणीसशे एकोणपन्नासचा budhgaya मंदिर कायदा रद्द करण्याची मागणी आहे. ह्या प्रकरणावर अनेको लोकांनी आपली वैयक्तिक मतं देखील सादर केली आहे की हिंदू मंदिरांची पूर्ण जबाबदारी अथवा मंदिरावर असणारा हक्क हा हिंदू ब्राह्मण पंडितांचा असते. त्याचप्रकारे बौद्ध विहारावर बौद्ध भिक्षूंचा किंवा बौद्धांचा अधिकार असणार, त्यामध्ये हिंदू पंडितांचं काय काम, असे अनेक वैयक्तिक मत लोक सादर करीत आहेत. खरं तर हा विषय खूप जुना आहे. बौद्ध समाज खूप काळापासून सुप्रीम कोर्टाकडे मागणी करत आहे की महाबोधी विहाराला पूर्णपणे बौद्धांना सोपवण्यात यावं. मात्र ह्या मागणीच्या उलट होता त्या ठिकाणी दिवसेंदिवस हिंदू ब्राह्मण पंडितांची संख्या सतत वाढत चालली आहे आणि बौद्ध धर्माच्या अनेको अनुयायांनी ह्या घटनेवर पुन्हा जोराचा पाऊल उचलला आहे. अनेको ठिकाणी सतत काही दिवसांपासून आंदोलने सुरू आहेत की ह्या विहाराला पूर्णपणे बौद्ध धर्मांच्या अनुयायांच्या हाती सोपवण्यात यावं. M M news digital.